निफाड तालुक्यातील चांदोरी येथे भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने एका शा सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला जोरदार धडक दिल्याने तिचा जागीच मृत्यू झाला आहे. तर या दरम्यान अजून एक दुचाकीला देखील या डंपरने धडक दिल्याने त्यातील पती पत्नी देखील गंभीर जखमी झाल्याची बाब समोर येत आहे. यानंतर समस्त चांदोरी येथील गावकऱ्यांनी रास्ता रोको करत डंपर चालकावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. घटनेमुळे निफाड चांदोरी रस्त्यावर दोन ते तीन किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस आणि प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. निष्पाप विद्यार्थिनीचा जाणारा जीव आणि कुटुंबावर कोसळलेले दुःख संपूर्ण परिसराला हलवून गेले. अशा घटना थांबवण्यासाठी आणि भरधाव वाहनावर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे.